श्रीरंग चंद्रकांत आठवले हे महाड तालुक्यातील बिरवाडी येथील रहिवासी असून मागील सहा महिन्यांपासून महाड येथील शिवकृपा पतपेढी लिमिटेड मुंबई या पतपेढीमध्ये काम करीत होते. ते शिवकृपा पतपेढीमध्ये डेली कलेक्शनचे काम पाहत होते. त्यांच्या माध्यमातून पन्नास ते पंचावन्न नवीन खातेदारांना त्यांनी शिवकृपा पतपेढीला जोडण्याचे काम केले. मात्र इमानदारीने काम करून देखील पतपेढीमधून अचानक काम थांबवण्यास सांगितल्याने ते पूर्णपणे मानसिकदृष्ट्या खचून गेले आहेत. शिवकृपा पतपेढीमधील वरिष्ठांनी अन्याय केला असल्याचे त्यांनी राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसोबत बोलताना सांगितले. आपण जाणून घेऊया श्रीरंग चंद्रकांत आठवले यांनी बोलताना काय सांगितले आहे.
श्रीरंग चंद्रकांत आठवले. ॲक्च्युली मी रिटायर आहे, म्हणजे मला आता एकोणसाठ लागले चार ऑक्टोबरला. त्याच्या आधी एक पाच महिने झाले मी शिवकृपा सहकारी पतपेढीचं काम चालू केलं, पिग्मीचं, डेली पिग्मी. आज त्या पिग शिवकृपा सहकारी पतपेढीची एकशे दोन शाखा आपल्या महाराष्ट्रात आहेत, त्यातली एक शाखा महाडमध्ये आहे. त्या माध्यमातून मी बिरवाडीला कलेक्शन चालू केलं. त्यांनी मला एक सर्वे करायला सांगितला होता. त्या सर्वेमध्ये मी दहा लोकांची नावं दिली होती आणि माझा इंटरव्ह्यू घेतला त्यांनी आणि एक मेपासून माझं काम चालू झालं. तिथून त्या दहा खात्याची माझ्या माध्यमातून साठ खाती झाली. आणि ते करत असताना आमचे मुंबईचे साहेब यायचे दर महिन्याला, साधारण पहिल्या वीकमध्ये. तर ते बबन पवार साहेब जे वरिष्ठ आहेत ते मुंबईतनं यायचे आणि त्यांनी दोन तीन वेळा असं सांगितलं की तुम्ही पाच तारखेपर्यंत सगळ्यांची पुस्तकं चेकिंगला देत जा. त्या माध्यमातून मी दोन्ही महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये पाच तारखेच्या दरम्यान पुस्तकं चेकिंगला दिली. ऑगस्टमध्ये नाही, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये. तर ती चेकिंगमध्ये त्यांना असं आढळलं की कस्टमरने दिलेले पैसे आणि त्यांच्या चेकिंगच्या ह्याच्यामध्ये आम्ही हे जे भरणा करतो ते पैसे थोडीशी तफावत नाही, पण तफावत का मिळाली त्याची चौकशी त्यांनी केली नाही आणि डायरेक्ट माझ्यावर आरोप केले की तुम्ही पैसे वापरताय. म्हणजे मी एक रुपयासुद्धा वापरलेला नाही आहे आणि तरी पण त्यांनी खोटे आरोप माझ्यावर केले. त्यामध्ये ते स्वतः उमेश निंबाळकर साहेब म्हणजे असिस्टंट आहेत ते, आणि दुसरे त्यांचे मॅनेजर जे आहेत श्रेणिक जगताप साहेब शिवकृपा सहकारी पतपेढीचे, तर यांनी माझ्यावर खोटे आरोप केलेत की मी पैसे वापरतो. मी म्हटलं एक रुपयासुद्धा वापरलेला नाही आत्तापर्यंत. लोकांचे पैसे घेतो, त्यांच्या खात्यामध्ये भरतो आणि तुमच्या ॲपवर लगेचच तुमच्या शाखेमध्ये येतात. आता ज्यांनी समजा शंभरचं खातं आहे आणि हजार रुपये जर त्याने एकदम दिले दहा दिवसाचे, मग दहा दिवसाची एंट्री लगेच बसत नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे ॲपवर, मग ते दोन दोन दिवसांनी ते पैसे टाकायला लागतात. कोणाचं पाचशेचं खातं आहे, मग एक्स वाय झेड के असं आपण समजू की त्यांचं नाव आहे प्रणित प्रणित मामणकर, ते पाचशे रुपयाचं खातं आहे, त्यांनी तर दोन दिवसाचे किंवा चार दिवसाचे पैसे एकदम दिले. आणखीन एक कस्टमर आहेत, पाचशे रुपयाचं भरतात, ते आहेत त्यांचं हॉटेल आहे, त्यांचं आडनाव कळमकर, तर ते पाचशे रुपयाचं खातं आहे त्यांचं डेलीचं. ते पाच दिवसांनी एकदम देतात, आठ दिवसांनी एकदम देतात, दहा दिवसांनी एकदम, डेली पण देतात. दहा दिवसांनी एकदम जर दिले पाचशे रुपये तर त्याचे दहा दिवसाचे हिशोब करा, पाच हजार होतात. मग पाच हजाराला एकदम एंट्री बसत नाही, ती दोन दोन दिवसांनी बसते. तीनशे रुपयाचं खातं मेडिकल आहे, सद्गुरू मेडिकलचं, त्यांची पण एंट्री समजा केले की तुम्ही पैशाचा अपहार करताय, आणि मी म्हणतो की मी दहा पैसे काय रुपयाचा अपहार केलेला नाही आहे, आणि त्यांनी खोटे आरोप माझ्यावर केलेत आणि माझी एजन्सी काढून घेतली आहे, माझा बॅच काढून घेतला आहे. तर मला त्यांच्यावर कारवाई करायची की मी जर रुपयासुद्धा खाल्लेला नाही तर मी ह्या गुन्ह्यामध्ये बसत नाही, गुन्हेगार तुम्ही आहात. माझं बोलणं संपलं. पतपेढीकडे माझे मे महिन्यापासून पंधरा हजार डिपॉझिट आहे आणि ऑक्टोबर महिन्याचं दहा दिवसाचं पेमेंट बाकी आहे. हे दोन्ही पेमेंट मला जर ताबडतोब मिळाले नाहीत तर मी उपोषणाला बसेन.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ रायगड.